नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर बघू शकता इथे आपण बघणार आहोत पफ sleevesdesign. तर बघू शकता इथे आता जी ब्ला उंची आहे बाईची ती छोटी आहे, तर पाच इंच आहे आणि एक इंच एक्स्ट्रा घेऊन सहा इंच इथे उंची लावली आहे. आणि दंडघेर जो आहे तो दहा आहे. दंडघेराच्या निम्मे मी पाच घेतले आहे आणि एक इंचाची मार्जिन घेऊन इथे अशा प्रकारे जी छोटी बाही आहे ती इथे कट करून घेतलेली आहे. आणि ही जी बाही घेऊन आता आपल्याला तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने बाही आपली कटिंग करून घेतलेली आहे. तर आता बघू शकता आपल्याला करायचं आहे पफ स्लीव्हसाठी आपल्याला कापड जो आहे तो कटिंग करायचा आहे. तर पफ स्लीव्ह घेताना आपल्याला एक्स्ट्रा कापड घ्यावा लागतो, जसं की जे मेन बाही आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला जी बाही आहे ती आखून घ्यायची आहे. तर आपल्याला जेवढा प्लीट्स द्यायचे आहे पफ बाहीसाठी तर तेवढा आपल्याला एक्स्ट्राचा कापड घ्यावा लागतो. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने तर इथे तर अशा पद्धतीने आपल्याला बाही जी आहे ती घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जेवढे प्लीट्स लावायचे आहे तेवढं आपल्याला एक्स्ट्राचा कापड घ्यावा लागतो. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने मी बाही ठेवून जे आहे ते कट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला लावायचे आहे प्लीट्स. तर प्लीट्स आपल्याला ज्या भागात लावायचे आहे तिथपासून तर आपल्याला त्या कोपऱ्यापर्यंत इथे कैचीने कट्स लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला जेवढे प्लीट्स पाहिजे आहे तेवढे आपल्याला इथे प्लीट्स लावायचे आहेत. आणि प्लीट्स ज्या आहेत त्या आपल्याला एकसारख्या म्हणजे अर्धा अर्धा इंचाचं अंतर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण एकसारखे प्लीट्स येणार अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ह्या ज्या प्लीट्स प्लेट्स आहे त्या लावून घ्यायच्या आहे. सावकाश म्हणजे आपले प्लीट्स जे आहे त्या एकावर एक पण यायला नको अशा पद्धतीने आपल्याला एकसारख्या अशा प्लीट्स लावून घ्यायच्या. त्याच्यामुळे आपल्याला जो पफ येणार तो अगदी व्यवस्थित येणार आणि त्याची फिनिशिंग पण छान दिसणार. अशा पद्धतीने इथे आपण पफ स्लीव जे आहे ते प्लीट्स ज्या आहे त्या लावून घेणार आहोत. तर बघू शकता इथे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे साधारण मी दहा ते पंधरा प्लीट्स लावलेला आहे. आणि त्यानंतर ह्या पण साईडने आपल्याला पूर्ण ज्या प्लेट्स आहेत त्या जोडून घ्यायच्या आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने खूप सावकाश आणि सो म्हणजे व्यवस्थित आपल्या प्लीट्स यायला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट्स शिवायच्या आहे. तर बघू शकता इथे तर अशा पद्धतीने आपल्या ज्या सगळ्या प्लेट्स आहेत त्या आता लावून झालेल्या आहे. आणि त्यानंतर आपली जे मेन बाही आहे त्या ती मेन बाही आपल्याला ह्या प्ले कापडवर जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर आपल्याला ठेवून अशा पद्धतीने पूर्ण ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जशीच्या तशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण इथे ड्रॉ केलेली आहे आणि त्यानंतर ही पूर्ण आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर आहे आणि त्यानंतर हे जे अस्तर आहे आपल्याला आता आतमधल्या साईडने पूर्ण जोडून घ्यायचं आहे.
मग नंतर हो ते मग नंतर पेज नंबर वन एटी फायवर क्लासेस सापडलं. हे वालं आणि अजून त्याच्या खाली शिपिंग आहे. Page number one पूर्ण वन नाईन्टी फाय.
तर अशा पद्धतीने अस्तर जे आहे ते आपल्याला आतमधल्या साईडने जोडून बाहेर जो काही एक्स्ट्राचा कापड आलेला आहे तो पूर्ण अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता आपली जी बाही आहे ती तयार झालेली आहे अगदी फिनिशिंगने आणि प्लेट्स पण बघा इतकं सुंदर मस्त एकावर एक म्हणजे अशा पद्धतीने आपण प्लेट्स लावून घेतलेल्या आहे. तर आता आपल्याला जो आहे तो काठ आपल्याला खालच्या साईडने जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे बाहेरच्या साईडने जो काठ आपण ठेवलेला आहे तो आत्मा अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करून वरून दाबशिलाई द्यायची आहे. तर खूप सुंदर इथे अशा पद्धतीने पफ स्लीव्ज तयार हो झालेली आहे. तर ही जी स्लीव्ज आहे ती तुम्ही कुठल्याही ब्लाऊजच्या साडीवर तुम्ही वेअर करू शकता आणि ही पफ स्लीव्ज दिल्यामुळे आपल्या ब्लाऊजचा खूपच सुंदर असा लुक तयार येणार होणार आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपली जी आहे ती पूर्ण बाही पफ स्लीव्ज तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती तुम्हाला मिळत राहील. तर बघू शकता त्यानंतर वरून आता आपल्याला इथे लेस डेकोरेट करायची आहे आणि त्यानंतर खालून बघा एक गोल्डन लेस इथे लावून घेणार आहे. तर बघू शकता अशा खूप सुंदर पद्धतीने आपली जी पफ स्लीव्ज आहे ती तयार झालेली आहे. तर ही पफ स्लीव्ज तुम्ही कुठल्याही साडीवर तुम्ही वेअर करू शकता किंवा कुठल्याही साडीला तुम्ही पफ स्लीव्ज शिवू शकता. तर तुमच्या साडीचा आणि ब्लाऊजचा खूप सुंदर लुक तयार होतो. तर अशा पद्धतीने आपली खूप सुं सोप्या पद्धतीने इथे जी पफ स्लीव्ज आहे ती तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. तर बघू शकता आता आपला फायनल लुक अशा पद्धतीने आपली जी बाही आहे ती इथे तयार झालेली आहे. तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.